काजलचे डोहाळे जेवण. ॲक्च्युली तिला खूप इच्छा होती की डोहाळं जेवण माझं खूप छान झालं पाहिजे, सगळ्यांना लक्षात राहिलं पाहिजे. त्यासाठी तिने एक हिरकणी करून ग्रुप आहे पुण्यामध्ये, ते डोहाळ जेवणाचे प्रोग्राम ऑर्गनाईज करतात, त्याचं वेल होस्ट करतात. त्यांना आम्ही आमंत्रण दिलं होतं. ते सुद्धा आमच्या आमंत्रणाला मान देऊन मुंबईला आले होते आणि त्यांनी काजलची लहानपणापासूनची जी जर्नी असते ती पूर्ण आमच्या फंक्शनमध्ये दाखवली होती. काजल लहानपणी जन्म घेतल्यानंतर तिचा पुढचा प्रवास कसा असतो ते आहे. ह्यात गाणेही खूप सुरेख आहेत, पण ते यूट्यूबच्या कॉपीराईटमुळे मी दाखवू शकत नाही तुम्हाला, पण ते तुम्हाला नाचताना दिसत आहेत. पण खरंच त्या ग्रुपनी आमच्या कार्यक्रमाला चार चांद लावलेत. त्या कार्य त्यांच्या कार्यक्रमामुळे आमच्या कार्यक्रमालाही खूप शोभा आली आणि आमच्या फॅमिली मेंबर्सला काहीतरी नवीन बघायला मिळालं, जे मुंबईमध्ये खूप रेअर होतं, म्हणजे कोणी केलं नव्हतं आजपर्यंत. ते काजलनी करायला मला भाग पडला आणि मीही ते केलं, कारण तिची इच्छा होती. आम तिचं पहिलं डोहाळे जेवण होतं. मी बोललो चला ठीक आहे, तिची इच्छा आहे तर आपण करूया. पण खरंच मलाही नंतर असं वाटलं की बरं झालं आम्ही तो कॉल घेतला करायचा. आणि काजल ही खूप न खूप नटली होती, तुम्ही बघू शकता. ती खूप हौशी आहे, तिला हे सगळं करायला खूप आवडतं. आणि फायनली ती तो क्षण बघितल्यानंतर तिच्या डोळ्यात पाणी येऊ लागले होते हळूहळू. तुम्ही.